चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. संक्रांतीच्या उत्साहावर पावसाचे पाणी. संक्रांत सणाच्या पूर्वतयारीत गुंतलेल्या शहराला मंगळवारी सायंकाळी तुफानी पावसाने अक्षरशः झोडपून काढले. त्यामुळे संपूर्ण शहरवासियांच्या उत्साहावर पाणी फिरले आहे. बाजारपेठ ओस पडल्याचे दिसून आले. तसेच संपूर्ण तालुक्याला देखील पावसाचा जोरदार दणका बसला आहे. बेळगाव शहर आणि तालुक्यातील अनेक भागात अचानक सायंकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. या अवकाळी पावसाचा फटका संपूर्ण तालुक्याला बसला आहे. जानेवारी महिन्याच्या मध्यावर म्हणजेच हिवाळ्याच्या काळात झालेला हा पाऊस दुर्मिळ मानला जात असून यामुळे रब्बी हंगामातील पिकांवर संकट ओढवण्याची भीती निर्माण झाली आहे. बेळगाव शहर परिसरातील ग्रामीण भागात शेतीमध्ये घातलेली कडधान्ये पिके, विशेषतः मसूर, मोहरी, हरभरा, वाटाणा या पावसामुळे नुकसानीत जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे शेतकरी चिंताक्रांत झाला आहे. मद्यविक्री आणि जुगार अड्ड्यांवर पोलिसांचे छापे.
शहरात अवैध जुगार, मद्यविक्री आणि अंमली पदार्थांच्या सेवनाविरुद्ध पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. वेगवेगळ्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत टाकलेल्या छाप्यांमध्ये एकूण अकरा जणांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून रोख रक्कम, जुगाराचे साहित्य तसेच अवैध मद्यसाठा जप्त करण्यात आला आहे. पहिली कारवाई बेळगाव ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक नागनगौडा कट्टीमनी गौडा आणि त्यांच्या पथकाने केली. येळ्ळूर अनगोळ रस्त्यावरील मोकळ्या जागेत अंदरबाहेर जुगार खेळणाऱ्या आठ जणांना पोलिसांनी रंगेहात पकडले. त्यांच्याकडून नऊ हजार नऊशे ऐंशी रुपये रोख आणि जुगाराचे साहित्य जप्त करण्यात आले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसऱ्या कारवाईत उद्यमबाग पोलिसांनी बहादरवाडी क्रॉसजवळील एका बार शेजारी अवैध दारू विक्री करणाऱ्या परमेश्वर देवप्पा नाईक याला अटक केली. त्याच्याकडून गोव्यातील बनावट मद्यासह एकूण पाच हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याचप्रमाणे ए पी एम सी पोलिसांनी रामनगर भागात छापा टाकून अशोक रामा इंचल याला अटक केली आणि त्याच्याकडून विविध कंपन्यांच्या देशी विदेशी दारूंचे टेट्रा पॅक जप्त केले आहेत. खडेबाजार पोलिसांनी अनगोळ रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी वर्तन केलेल्या मयूर सुभाष राऊत याला ताब्यात घेतले. त्याची वैद्यकीय चाचणी केली असता त्याने गांजाचे सेवन केले असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्याच्यावर एन डी पी एस कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सर्व कारवायांमध्ये सहभागी असलेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे शहर पोलीस आयुक्तांनी भटक्या कुत्र्याने चावा घेतल्याने वडगावातील मुलगी जखमी. रयत गल्ली वडगाव येथे एका बेवारस कुत्र्याने दहा वर्षीय बालिकेचा चावा घेतला, त्यामुळे ती बालिका जखमी झाल्याची घटना घडली आहे. रविवारी दुपारी ही घटना घडली. दहा वर्षाच्या निविका जितेंद्रसिंग राठोड या मुलीला रविवारी दुपारी कुत्र्याने चावा घेतला. त्यानंतर तिच्यावर सरकारी रुग्णालयात उपचार करण्यात आले. त्याचप्रमाणे या प्रकारामुळे या भागात दहशत निर्माण झाली असून नागरिकांमधून चिंता व्यक्त होत आहे. महानगरपालिकेने याकडे गांभीर्याने लक्ष पुरवावे तसेच भटक्या कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी येथील नागरिकांमधून होत आहे. वयोवृद्ध वडिलांवर मुलाचा चाकू हल्ला. शहाणपण शिकवणाऱ्या वृद्ध वडिलांवर मुलाने चाकूने हल्ला केल्याची घटना मंगळवारी बेळगाव जिल्ह्यातील बैलहोंगल तालुक्यात घडली. मुलांना खेळू देण्याच्या मुद्द्यावरून वडील आणि मुलामध्ये भांडण झाले आणि या दरम्यान मुलाने वडिलांवर चाकूने हल्ला केला. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या बसय्या एणगीमठ यांना बेळगाव येथील बिम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मुलगा विजय एणगीमठ याने हे कृत्य केल्याचे सांगितले जाते. बसय्या एणगीमठ यांची दोन्ही मुले शेजारी राहतात आणि त्यांना खेळू देण्याच्या मुद्द्यावरून शाब्दिक बाचाबाची झाली, त्यामध्येच हा चाकू हल्ला झाला आहे. बैलहोंगल पोलिसांत घटनेची नोंद झाली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच पुढील तपास हाती घेण्यात आला आहे.
जायंट्स ग्रुप सखीचा अधिकार ग्रहण सोहळा संपन्न. जायंट्स ग्रुप ऑफ बेळगाव सखीचा पदग्रहण समारंभ रविवारी मेसॉनिक हॉल कॅम्प येथे पार पडला. या समारंभात सुलक्षणा शिनोळकर यांनी सन दोन हजार सव्वीसच्या अध्यक्षा म्हणून पदभार स्वीकारला. या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून central committee member Dinkar Amin, federation अध्यक्ष पांडुरंग तळेबैलकर हे उपस्थित होते. तसेच मुख्य वक्ते म्हणून सुप्रसिद्ध ज्येष्ठ लेखक डॉक्टर विनोद गायकवाड हे उपस्थित होते. मावळत्या अध्यक्षा शीतल पाटील यांनी सुलक्षणा शिनोळकर यांच्याकडे आपली जबाबदारी सुपूर्द केली. यावेळी संजय मुदगेकर, संजय पाटील, शिवकुमार हिरेमठ, अपर्णा पाटील यांची फेडरेशनमध्ये नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. नवीन कार्यकारिणीमध्ये दीपा पाटील, प्रिया बांदिवडेकर, स्वाती फडके यांचा समावेश आहे. संचालक मंडळात अर्चना कंगराळकर, संजना पाटील, विद्या बांदिवडेकर, सुलोचना कुटरे, शीतल नेसरीकर, रश्मिता यादव आणि भाग्यश्री पवार यांचा समावेश आहे. यावेळी निमंत्रित मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. याचवेळी सखीच्या वतीने गजाननराव भातखंडे शाळेचा विद्यार्थी निखिल खेडेकर याच्या शैक्षणिक वर्षासाठीच्या दहा हजार रुपये शुल्काचा भरणा अधिकृतरित्या जमा करण्यात आला. डॉक्टर विनोद गायकवाड यांना कामेरी वाचनालयाचा जीवनगौरव पुरस्कार जाहीर. येथील ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर विनोद गायकवाड यांना कामेरी येथील श्री शिवाजी वाचनालयाचा जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. हा पुरस्कार त्यांना अठरा जानेवारी रोजी ईश्वरपूर येथे होणाऱ्या चौथ्या मातृस्मृती ग्रामीण साहित्य संमेलनाप्रसंगी वितरित करण्यात येणार आहे. डॉक्टर विनोद गायकवाड यांच्या समग्र साहित्य सेवेबद्दल आणि मराठीच्या विकासासाठी केलेल्या कार्याबद्दल हा मानाचा पुरस्कार देण्यात येत आहे. रविवारी होणाऱ्या या संमेलनाचे अध्यक्ष पानिपतकार आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील हे आहेत. त्यांच्या हस्ते डॉक्टर विनोद गायकवाड यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.